Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही आपली सावित्री जी आहे ती घरामध्ये आपल्या गौतमीचा मोबाईलमध्ये फोटो बघत असते आणि बोलते की किती सुंदर दिसतेस माझी मुलगी, नको तिला कुणाची दृष्ट लागायला. बघाय सावित्री ही आपल्या पूजाचं खूप कौतुक करत असते आणि बिचाऱ्या ह्या कृष्णाचा खूप रागराग करत असते. तेवढ्यामध्ये कृष्णा तिथे येते. कृष्ण आईला बोलते की आई, मला आपल्या पूजाचा ऑफिसचा पत्ता लागत होता. असं जेव्हा सावित्रीला ही कृष्णा विचारते तेव्हा सावित्री खूप भडकते. सावित्री बोलते की अगं अवदासे, आलीस का तू इथे पांढऱ्या पायाची? कशाला तुला तिचा पत्ता लागतो गं? गेली माझी शहरामध्ये पूजा आणि तिच्या पाठीमागे जायचं का तुला? तुला त्या ऑफिसमध्ये कशासाठी जायचं? असं सावित्री जेव्हा कृष्णाला विचारते तेव्हा कृष्णा बोलते की अगं आई, तसं नाही आहे. आपल्या पूजाला कच्चं दूध खूप आवडतं, ते खजूर ते पोच करायला जायचं होतं, तिला पोच करून द्यायचं होतं, बाकी काही नाही, यासाठीच मला पूजाकडे जायचं होतं, असं कृष्णा बिचारी या सावित्रीला सांगत असते. तरी पण सावित्रीची काही बडबड कमी होत नसते. सावित्री खूपच बडबडत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हे गावकरी जे आहेत ते इकडे या काकांच्या आणि या जयकांच्या घरी आलेले असतात, कारण ते काहीतरी प्रश्न घेऊन आलेले असतात. तेवढ्यात आता बायजाबाई तिथे येतात. बायजाबाई सर्वांना नमस्कार करतात. त्यानंतर गावातील एवढे काही लोक तिथे नसतात, थोडीफारच आलेली असतात. आता बायजाबाई बोलतात की एवढे लोक नाही आले गावातील, कारण गावातील थोडेच लोक आले आहेत. तेवढ्यामध्ये गावातील एक व्यक्ती तिथे आलेला बोलतो की अहो बायजाबाई, गावातील लोकांमध्ये चर्चा सुरू आहे. तुम्ही आजपर्यंत गावांसाठी खूप काही केलेलं आहे, परंतु आता गावात वेगळी चर्चा सुरू आहे, असं पण इकडे हे गावकरी जे आहेत ते आपल्या बायजाबाईला सांगू लागतात. दुसरीकडे कृष्णा जे आहे, कृष्णा आता ह्या आपल्या भक्तीला सांगते की अगं आपल्या पूजा दिदीला खजूर किती आवडतो ना, लहानपणी आपली एक गाय जनली होती तेव्हा बघ, तेव्हा तिला किती खजूर आवडला होता, तिने कुणाला खजूरसुद्धा खायला दिला नव्हता, किती आनंद झाला होता गं आपल्या पूजाला. खरोखर पूजा ही गावी यायला पाहिजे, तिने एवढा गावाचा रागराग नाही करायला पाहिजे. शेवटी आपलं गाव आहे, आपला जन्म तिथे झालेला आहे, किती जरी शहरात गेलीत ना माणसं तरी तिने गावी यायला पाहिजे, असं पण ही कृष्णा जी आहे ती आता या पूजाला सांगत असते. तर पूजा बोलते की आता आपल्याला तिचा पत्तासुद्धा माहीत नाही आहे, कुठे पाहायचं तिला शहरामध्ये जाऊन आणि कसं ते खजूर पोच करायचं. तेवढ्यामध्ये कृष्णा बोलते की नाही नाही, आपण काही करून तिचा पत्ता शोधायचा आणि तिला ते खाण्यासाठी खजूर पोच करायचं. तर इकडे ही भक्ती बोलते की तू तो पत्ता शोध, तोपर्यंत मी खजूर छान तिच्यासाठी तयार करते. तेवढ्यामध्ये इकडे आपली कृष्णा बोलते की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, तू तिच्यासाठी तो खजूर जो आहे ना तो बनव, मी तिचा पत्ता गावातून शोधून आणते. तेवढ्यामध्ये भक्ती बोलते की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, लगेच मी तयारीला लागते, तू जा तिचा पत्ता शोधायला. तर इकडे पुन्हा ही कृष्णा त्या भक्तीला सांगते की छान छान जायफळ घालून ते खजूर बनव. तर दुसरीकडे ही बायजाबाई जी आहे ती ह्या सर्व गावकऱ्यांना सांगते की मी आजपर्यंत फक्त गावाच्या भल्यासाठी सर्व काही निर्णय घेतलेले आहे आणि सर्व निर्णय जे आहेत ते गावाला पटलेले आहेत आणि तुमच्यासाठीच मी हे निर्णय घेतले होते की डेअरी विकण्याची आणि डेअरी विकली की तिथे एक कंपनी उभा करायची. एकदा कंपनी उभी केली की ही जी काही कर्जामध्ये बुडालेली डोके आहेत ना ती वर आली असते, परंतु तुम्ही माझा विचार नाही केला. अहो, ह्या बायजाबाईसारखी दृष्टी जी आहे ना ती अगदी कुठल्याच पंचक्रोशीत नाही बरं का, असं पण ही बायजाबाई सर्व गावकऱ्यांना सांगत असते. आपल्याच माणसांना जर आपल्याच माणसाची पारख नाही तर मी काय करणार त्या गोष्टीला, असं पण ही बायजाबाई जी आहे ती सर्वांना सांगू लागते. आणि जा तुम्ही आता, असं बायजाबाई सर्व गावकऱ्यांना बोलत असते. तुम्हाला अजून कळलं नाही मला नेमकं काय बोलायचं आणि काय नाही, असं पण बायजाबाई त्या सर्व गावकऱ्यांना बोलते. काका बोलतात की जा तुम्ही आता तुमच्या घरी. त्यावेळेस इकडे आता बायजाबाई असं बोलतात, इकडे सर्व गावकरी तेथून जातात. इकडे आता बायजाबाई दलपत भाऊजींना बोलतात की अहो दलपत भाऊजी, विहिरीचं पाणी जे आहे ना ते दुसऱ्या दिशेने वळायला लागलं बरं का. हातचं जे काही इलेक्शन आहे ना ते आता आपलं जायला नको, काहीतरी नक्कीच काहीतरी करावं लागणार आहे, असं पण इकडे ही बायजाबाई जी आहे ह्या आपल्या दलपत भाऊजींना सांगत असते. आणि आढळराव जवळ उभं राहून सर्व ऐकत असतात, काकी पण जवळ असतात. त्यानंतर इकडे आता ही बायजाबाई खूपच चिडलेली असते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही सावित्री घरामध्ये झोपलेली असते आणि तिथे कृष्णा जाते. सावित्री तिथे झोपलेली असताना कृष्णा तिच्या हातातील मोबाईल जो आहे ना तो हळूच काढून घेते. इकडे आता कृष्णाला फक्त पूजाचा पत्ता मिळवायचा असतो, तेव्हा कृष्णा हळूच तो मोबाईल काढायला जाते, परंतु सावित्री काही तो मोबाईल सोडायला तयार नसते. आता ही कृष्णा हळूहळू तो मोबाईल काढू लागते, परंतु तरी पण सावित्री तो फोन जो आहे तो अजिबात सोडत नसते. त्यानंतर आता ही कृष्णा हळूच त्या उशीच्या खालून थोडंसं हात घालून तो मोबाईल काढते आणि त्या मोबाईलच्या तिथे एक वही पण असते आणि त्या वहीमध्ये सर्व काही लिहिलेलं असतं. आता कृष्णा त्या वहीतलं सर्व वाचू लागते, कारण आता या पूजाचा पत्ता जो असतो तो त्या वहीमध्ये असतो आणि खूप काही अवघड अक्षर जे आहे ते त्या वहीमध्ये लिहिलेलं असतं आणि ते काही ह्या आपल्या कृष्णाला वाचताच येत नसतं, कारण कृष्णाला मराठी वाचता येत नसतं. त्यानंतर इकडे आता ही कृष्णा जी आहे ती सावित्रीला थोडीशी जाग येताच तिथून पळून जाते आणि ह्या वही घेऊन ह्या भक्तीकडे ती येते आणि बोलते की हे बघ, ह्या वहीमध्ये तो पत्ता आहे, तू वाच, मला नाही वाचता येत. त्यावेळेस इकडे आता भक्ती तो पत्ता वाचते आणि बोलते की जा तू, काही हरकत नाही आहे, तुला जर काही प्रॉब्लेम जर आला तर मला पुन्हा फोन कर. तो खजूर जो आहे ना तो आपल्या घशाच्या खाली उतरणार नाही आहे तिने खाल्ल्याशिवाय.
तू जर आईला कळलं की डायरी घेऊन गेली तर तुझ्यासोबत माझीसुद्धा साल काढायला ती मागे पुढे बघणार नाही, ती सावित्री आई आहे, असं पूजा जी आहे ती या आपल्या कृष्णाला बोलते. तर कृष्णा बोलते की आता काय करायचं माहीत आहे का भक्ती, आपण एक काम करूयात, तो पत्ता जो आहे ना तो माझ्याकडे लिहून दे, मी त्या पत्त्यावर तो खजूर घेऊन जाते, असं पण इकडे ही भक्ती जी आहे ती कृष्णाला बोलते आणि तो पत्ता जो आहे ना तो ही आपल्या कृष्णाच्या हातावरती लिहून देते. तर कृष्णा बोलते की ठीक आहे, ती माझ्या हातावर लिहून. आता भक्ती तो पत्ता जो आहे तो आपल्या कृष्णाच्या हातावरती लिहून देते. आता भक्ती जी आहे ती आपल्या ह्या कृष्णाला बोलते की व्यवस्थित घेऊन जा बरं का तो खजूर आणि पटकन मागे ये, नाहीतर आई मला विचारेल की कुठे गेली ती. त्यावेळेस इकडे आता कृष्णा बोलते की अशी जाते आणि अशी येते, तू काळजीच करू नको माझी. त्यावेळेस इकडे कृष्णा तो पत्ता जो आहे हातावरती तो एकदा बघू लागते आणि वाचू लागते आणि तो खजूरचा डब्बा जी आहे तो भक्ती आता खजूरचा डब्बा आपल्या कृष्णाच्या हातात देते. तर कृष्णा बोलते की ठीक आहे, जाते मी तिकडे. पूजाला जेव्हा हा खजूर देईल ना मी तेव्हा बघ पूजा किती खुश होते ते, असं पण इकडे कृष्णा जी आहे ती आता या भक्तीला बोलत असते. दुसरीकडे आता जयकांत जो आहे तो इथे गाडीच्या जवळ ऊस खात बसलेला असतो. तेवढ्यात आता आढळराव तिथे येतात आणि आढळराव या जयकांतला बोलतात की काय तुमच्या काकींना सर्व गावकरी चांगलं ओळखतात वाटतं आता. तेवढ्यात आता जयकांत बोलतो की अहो काकाश्री, तुम्ही असं काय बोलता काकाश्री. तेवढ्यामध्ये आता इकडे आढळराव बोलतात की जो काही व्हिडिओ मोबाईलमध्ये व्हायरल केला त्याचं नाव मला समजलं बरं का. तेव्हा जयकांत बोलतो की हो, तिचं नाव आहे कृष्णा. इकडे जयकांत आणि आढळराव हे दोघे एकमेकांशी बोलत असतात आणि आता आढळराव जे आहे ती जयकांतची समजूत काढत असतात, परंतु जयकांत काही ऐकायला तयार नसतो. कृष्णा जी आहे ती खजूरचा डब्बा घेऊन इकडे आता या शहरात निघालेली असते. ती आपल्या मनाशी बोलते की मी कसं जाऊ शहरामध्ये, आता हा खजूर जर आज पोच केला नाही तर तो खराब होईल, असं पण ही कृष्णा आपल्या मनाशी बोलत असते. तेवढ्यामध्ये आता दुष्यंतची गाडी जी आहे ती आता शहराकडे निघालेली असते. तेव्हा कृष्णा त्या गाडीला हात करते आणि ओ थांबा ओ थांबा असं म्हणू लागते. तेव्हा मात्र इकडे कृष्णा आता असं जेव्हा म्हणत असते तेव्हा दुष्यंत आता या कृष्णाकडे बघतो. दुष्यंतने कृष्णाला ओळखलेलं असतं. त्यानंतर आता दुष्यंत काही थांबत नसतो, परंतु थोडा पुढे गेल्यानंतर दुष्यंतच्या गाडीतलं पेट्रोलच संपतं आणि ती गाडी जी आहे ती पुढे जाऊन उभी राहते. त्यानंतर दुष्यंत बोलतो की गाडी अशी अचानक कशी बंद पडली, अरे यार या गाडीतलं तर पेट्रोल संपले, आता काय करावं, असं पण इकडे दुष्यंत आपल्या मनाशी बोलतो आणि इकडे कृष्णाला वाटतं की माझ्यासाठीच गाडी थांबली. कृष्णा लगेच पळत पळत जाते आणि ह्या आपल्या दुष्यंतला बोलते की अहो तुमची गाडी बंद पडली का, का माझ्यासाठी थांबलेत तुम्ही? तेव्हा मात्र आता दुष्यंतला ह्या कृष्णाचं सर्व काही सत्य आठवू लागतं, कारण डेअरी विकण्याचा जो काही व्यवहार आहे तो ह्या मुलीमुळेच कॅन्सल झाला असल्याचं सत्य दुष्यंतसमोर येतं आणि दुष्यंत आता ह्या कृष्णाकडे खूप रागाने बघत राहतो. आपल्या आईला कसा त्रास झाला होता हा फक्त ह्या मुलीमुळेच त्रास झालेला आहे असं पण इकडे हा दुष्यंत आपल्या मनाशी बोलत असतो. आता बिचारी कृष्णा जी आहे ती या दुष्यंतच्या गाडीसमोर उभी राहिलेली असते. आता दुष्यंत आणि कृष्णा जे आहेत ते दोघे एकमेकांकडे बघतात. तेव्हा कृष्णा जी आहे ती आता ह्या दुष्यंतच्या काचेवरती थोडासा हात मारते त्या गाडीच्या आणि आता हळूच हा दुष्यंत ती गाडीची काच जी आहे ती खाली घेतो आणि बोलतो की काय. तेव्हा कृष्णा लगेच दुष्यंतला बोलते की तुम्ही चक्क माझ्यासाठी गाडी थांबवली का? तेव्हा दुष्यंत लगेच बोलतो की गाडीतलं पेट्रोल संपलं म्हणून थांबवली, बाकी काही नाही. तेव्हा आता कृष्णा बोलते की एवढी महागडी गाडी काय तर पेट्रोल संपलं म्हणे. तेव्हा आता इकडे दुष्यंत बोलतो की यामध्ये काय लॉजिक आहे, महागड्या गाडीतलं काही पेट्रोल संपत नाही का? त्यावेळेस आता कृष्णा थोडासा विचार करू लागते. त्यावेळेस इकडे दुष्यंत बोलतो की इडियटच मुलगी आहे. आता कृष्णा इकडे तिकडे बघते तर दुष्यंत आता आपल्या खिशातून मोबाईल काढतो आणि इकडे फोन लावत असतो, परंतु मोबाईलला रेंज नसते. आता दुष्यंत आपल्या गाडीमध्येच बसून त्या मोबाईलला रेंज येते की काय बघत असतो आणि गाडीच्या खाली उतरतो. आता तो मोबाईल रेंजमध्ये येतो. त्यावेळेस दुष्यंत आता फोनवर बोलत असतो आणि आपली कृष्णा जी आहे ती आता इकडे साईडला उभी असते. तेव्हा दुष्यंत बोलतो की गाडीमध्ये पेट्रोल का नाही भरलं, असं दुष्यंत समोरच्या पार्टीला फोनवर विचारत असतो. तेव्हा आता ही कृष्णा जी आहे ती गाडीवरती हात ठेवून उभी राहिलेली असते. तेव्हा दुष्यंत तिला बोलतो की हात काढ. तेव्हा बिचारी आपली कृष्णा जी आहे ती गाडीवर ठेवलेला हात काढते. तेवढ्यामध्ये आता ह्या दुष्यंतच्या मोबाईलची पुन्हा रेंज जाते. तेव्हा आता कृष्णा बोलते की मुगाट पाहुणं एक बोलू का? अहो तुम्ही कधी जरी बघितले तरी एवढे तापलेले का असता? दुष्यंत बोलतो की मी तुझ्याशी बोललो नाही मग कशाला बोलतेस ग माझ्याबरोबर, असं दुष्यंत या कृष्णाला बोलतो. तर आता दुष्यंत आपल्या मनाशी बोलतो की असं कसं गाव आहे हे, इथे पेट्रोल पंप पण नाही आहे कुठे 10-15 किलोमीटरवरती, असं दुष्यंत या कृष्णाला बोलत असतो आणि फोन लावण्याचा खूप प्रयत्न करत असतो. त्यानंतर दुष्यंत या कृष्णाला बोलतो की चल सरक बाजूला जाऊ दे मला. त्यावेळेस इकडे कृष्णा पुन्हा दुष्यंतसमोर येऊन उभी राहते. त्यावेळेस इकडे दुष्यंत बोलतो की तुझं नेमकं म्हणणं काय आहे? तेव्हा कृष्णा बोलते की मी एक मदत करू शकतेस बरं का. तेव्हा दुष्यंत बोलतो की तू काय मदत करणार गं, तू काही इथे विहीर खोदणार आहे की काय पेट्रोलची, असं पण इकडे दुष्यंत ही कृष्णाला बोलत असतो. तेव्हा मात्र कृष्णा बोलते की मी तुम्हाला पेट्रोल आणून देते. तेव्हा दुष्यंत बोलतो की तुला एक्स्ट्रा पैसे हवे असतील. तेव्हा कृष्णा बोलते की नाही, मला एक्स्ट्रा पैसे देऊ नका, परंतु मला शहरामध्ये सोडा, एवढंच काम करा फक्त, मी तुम्हाला पेट्रोल आणून देते. असंही कृष्णा जेव्हा दुष्यंतला बोलते तेव्हा दुष्यंत बोलतो की ए वेडीबिडी झाली का काय, मी तुला माझ्या गाडीत बसून चुकून पण नेणार नाही शहरामध्ये. तेव्हा आता कृष्णा बोलते की अहो मला काय हौस नाही आली तुमच्या गाडीत यायची. बोलतो की तू पेट्रोल नेमकं आणणार कुठून, तुझ्या शेतात पिकतं की काय पेट्रोल? तेव्हा ही कृष्णा बोलते की अहो माझ्या शेतात जर पेट्रोल पिकत असतं ना तर मी विमानाने गेले असते, तुमच्यापर्यंत नसते आले, असं पण कृष्णा आता या दुष्यंतला बोलते. तेव्हा आता कृष्णा लगेच बोलते की मला शब्द द्या, मी पेट्रोल घेऊन येते. तर दुष्यंत बोलतो की ठीक आहे, देतो शब्द तुला मी, जा पेट्रोल घेऊन ये, जातो तुला शहरात घेऊन. तेव्हा आता कृष्णा बोलते की बरं ठीक आहे, मी येते पेट्रोल घेऊन, असं म्हणत कृष्णा आता पेट्रोल आणण्यासाठी पळत पळत जाते आणि दुष्यंत तिच्याकडेच बघत राहतो.
कृष्णा ही समोर एका चहाच्या टपरीवरती पेट्रोल मागण्यासाठी जाते. त्यावेळेस इकडे आता ही कृष्णा त्या चहाच्या टपरीवरती जाते आणि पेट्रोल घेऊन येते. तर दुष्यंत आपल्या मनाशी बोलतो की हिला काय आता चहाच्या टपरीवर पेट्रोल मिळणार? तेवढ्यामध्ये इकडे कृष्णा बोलते की हे बघा, आणलं पेट्रोल मी. तर दुष्यंत लगेच बोलतो की बरं चल, आणि इकडे ते पेट्रोल टाकतो गाडीमध्ये. आता पटकन ते पेट्रोल जे आहे ते ही कृष्णा या आपल्या दुष्यंतच्या हातात देते. आता आपली कृष्णा जी आहे ती पेट्रोल ह्या आपल्या दुष्यंतला गाडीमध्ये टाकण्यासाठी देते. दुष्यंत आणि ही कृष्णा दोघेही गाडीमध्ये बसून इकडे शहराकडे निघालेले असतात. तेवढ्यामध्ये आता कृष्णाला काही गाडीमध्ये बसायची सवय नसते, तिला खूप त्रास होत असतो. कृष्णा ही दुष्यंतला बोलते की पाहुणं, गाडीची काच थोडी खाली घ्या, मला खूप त्रास होतोय. तेव्हा आता दुष्यंत बोलतो की मी काय गाडीची काच खाली घेणार नाही. तेव्हा कृष्णा बोलते की अहो प्लीज घ्या ना गाडीची काच खाली, मला खूप त्रास होतो, नाहीतर मला उलटी होईल, तुमची गाडी खराब होईल. असं जेव्हा कृष्णा ही दुष्यंतला बोलते तेव्हा दुष्यंत खूप घाबरतो आणि लगेच गाडीची काच जी आहे ती खाली घेतो आणि गाडीचं ब्रेक दाबतो. गाडीचं ब्रेक दाबताच ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतच्या मिठीत येते आणि दुष्यंत जो आहे तो ह्या आपल्या कृष्णाच्या मिठीत पडतो. दोघे एकमेकांकडे खूप वेळ एकमेकांकडे बघत राहतात. तर मित्रांनो, आता नेमकं दोघे एकमेकांच्या प्रेमात पडणार का हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.